मम्मी काय बघती ग?
अगं परे, मला ना आता पंधराशे रुपये पगार चालू व्हायचा आहे लाडकी बहीण योजनेचा.
होय मम्मी, पंधराशे रुपये? मम्मी, मग मला चॉकलेट कॅडबरी देणार ना?
हो बा, देणार की तुला. आता आपली मज्जाच मज्जा.
हं. साडी काय बिजी दुकानात.
काय बी घ्यायचं आता.
हं. काय करू?
रुको जरा, सबर करो.
काय करते ग तू? कागद का बघतीया?
काय नाही, आधार कार्ड आणि पॅन कार्ड बघत होती.
परी, काय करत होती ग तुझी आई? एवढी कागद चपचत होती.
आजे सांगते, पण मला चॉकलेट कॅडबरी द्यावा लागल.
परी, तू तर कोणचं काम करीत नाही बघ फुकट. सारखं तुला खायला द्यावं लागतं. तुला खायला देते मग मी काय काय करत करत होती मला सांग.
अगं आजे, मम्मीला पंधराशे रुपये पगार चालू व्हायचा आहे.
बर, असं आहे वय. कागद त्याच्यामुळे तर बघत होते. थांब, माझ्या लेकालाच विचारते आता. होय रा, अं, तुझ्या बायकोला कसले पंधराशे रुपये चालू व्हायचे त्या?
मला काय माहित नाही बा पंधराशे रुपयाचं.
मगाशी ती बघत होती कागद, आधार कार्ड, पॅन कार्ड.
मला तर काय बोलणार, तुला कोणी सांगितलं?
मला बघितलंय मी म्हणून म्हणते, मला परीनं सगळं सांगितलंय.
परीने सांगितलं काय तुला?
हा,
हा पप्पा, खरंच पैसे मिळणार आहेत मम्मीला.
मम्मीला पैसे मिळायच्यात?
हा.
व्हायला माझी आणि तिची काय चर्चा नाही अगं पंधराशे रुपयाचा काय विषय.
थांब, मी येते मैत्रिणीला विचारून माझ्या.
बरं बरं जा बरं, मी विचारतो तिला कशाचे पंधराशे रुपये मिळायच्यात.
ए अजय, मला एक खायला घेऊन ये येताना.
आणते आणते बाय, आणते.
ओके. होय हो परे, क कसलं पंधराशे रुपये म्हणत होती हो मम्मी? हा तू काय ग?
होय हो, मी आले मंगल कार्यालयामध्ये जाऊन फॉर्म भरून.
फॉर्म भरून?
हा.
कसला फॉर्म?
अहो, लाडकी बहीण योजना, जर सरकारनी पंधराशे रुपये दर महिन्याला पडणार आहेत.
हा.
दर महिन्याला पडणार आहेत?
हो.
म्हणजे बायांना पंधराशे रुपये महिना भेटणार का आता?
हो, बायांना पंधराशे रुपये महिना भेटणार आहे. मग त्याचा फॉर्म भरायला चालली मी कागदपत्र घेऊन.
होय.
हा.
आणि तुझ्या सासूला का सांगितलं नाही?
मी कशाला सांगू? काल माझ्यासोबत भांडणं केलं आणि त्यांचं काय वय बसतंय काय? पासष्टच्या पुढं वय आहे त्यांचं. सांगायला एकवीस ते पासष्ट वयाच्या आतमधल्यांना महिलांना फॉर्म भरायला संधी आहे, त्याच्या पुढच्यांना नाही.
पप्पा
होय. आणि ती बी गेली बाहेर अं, चौकशी करायला. उगाच.
करू द्या चौकशी काय बी, पण त्यांचं बसतच नाही वय.
हा बसत नाही बरोबर आहे, पण आता ती जाणार बाहेर चौकशी करणार, तिला काय दम निघत नाही.
हम्म.
एकतर तुमचं दोघीचं ती सूड, ती बी मग आता माझ्या मागं लागून फॉर्म भरायचं. तिला सांगितलं तर तिच्या डोक्यात काय बसायचं नाही, पण ती अवघड आहे आता तिची समजूत काढणं, तिला पगार मिळायची नाही म्हणून.
बर जाते मी, मला उशीर व्हायला लागलाय.
जावा जावा, सरकारने बी ना सगळ्या सवलती बायांना दिल्या, त्या इष्टीला हाफ तिकीट बायांना, आता तर काय पंधराशे रुपये पगारच. अरे जरा आमचा बी विचार करायला पाहिजे, लाडका दाजी तेवढंच पाचशे दिलं महिन्याला तरी आमचा रिचार्जच भागेल.
मम्मी
पोटात दुखायला लागलं वाटतं लय. महिन्याला वीस हजार पंचवीस हजार रुपये कमवता तेव्हा आम्ही असंच म्हणतो का लय पोटात दुखतं तुमच्या?
हम्म.
आम्हाला दीड हजार रुपये यायला लागला तर लय लगी ही करायला लागला. आता इथून पुढे ना आम्ही घरातली काम कसलीच करणार नाही.
मग कोण करणार?
काम कामाला बाई ठेवणार आहे मी ते दीड हजार रुपयात.
मम्मी मला येताना कॅडबरी आण.
हा आणते बाळा, जाऊ का मी?
वा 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 वा, चांगलं आहे हा. तू दीड हजार ये- पदरात पडायच्या अकाउंटवर याच्या तोवर तर पुढचा प्लॅन रचून ठेवला बाईचा कामाला.
मग पुढचं नियोजन ठरवावं लागतं.
होय.
हा.
नशीब दीडच हजार पगार चालू व्हायला लागलाय, तोवर तर तुला लगी बाई बी ठरवून ठेवली कामाला.
मग
पाच हजार जर चालू झाला तर मला वाटत नाही तू घरात उठलं काय काम करशील, अजून एखादी बाई ठेवशील कामाला.
अहो पाच हजार पगार चालू झाला ना, मी दोन्ही कामाला स्वयंपाकाला एक आणि धुणं भांड्याला एक बाई ठेवून घरातली काम करायचीच नाही.
आणि दहा हजार जर चालू ठेवला तर मला तर वाटतं तू मलाच हातपाय चोपाय ठेवती का काय कोणास ठाव.
तुम्हाला नाही ठेवत, अजून एक बाई ठेवून कामाला.
हम्म.
बरं मला उशीर व्हायला लागलाय, जाऊ का मी?
जावा जावा, मला बी शेतात जायचंच आहे, मला काय इथं बसायचं नाही.
हा. हम्म.
दार मोडायचे, पाणी सोडून आलोय मी उसाला.
आणि जावा आणि लवकर या.
हा हा हा. आयला बायांना पंधराशे रुपये पगार चालू झाला म्हणजे कसं झालं, शेतकऱ्याला महिन्याला पाचशे रुपये आणि शेतकऱ्याच्या बायकोला महिन्याला पंधराशे रुपये. मग शेती करू का अजून एक लग्न करू?
मम्मी पप्पा दुसरं लग्न करायला लागले.
अगं गप की. अगं काय नाही काय नाही, ही चॉकलेट साठी ओरडती.
काय झालं का वरडायला?
तुला देतो चॉकलेट का बस.
बर बर द्या तिला chocolate.
A few moments later.
अरे माझा तेवढा फॉर्मा भर की, तेवढंच पंधराशे रुपये चालू होत्याला.
अगं मी तिला विचारलं तर ती काय म्हणते, एकवीस ते पासष्ट वय आहे, तुझा नाही फॉर्म भरता येत.
कसा होत नाही फॉर्मा भरता?
अगं पण तुझं वय बसत नाही, आता कसं म्हणते तसं तसं नसतो फॉर्म भरता येत.
वय झालं वय झालं म्हणतो, कशात मी म्हातारी दिसली तुला? अजून माझी केस ही काळी येते.
अगं आय तुझी केस काळी ती, पण तुझं आधार कार्डावर वय लपवता येत नसतं, तिथे ते कॅल्क्युलेशन करतात. उगं काय बी नको करू, तुझं काय वय बसत नाही, फॉर्म नसतो भरता येत.
बर नको भरू फॉर्मा, झालं की आता बायकोच्या मनासारखं. तोऱ्यात सारखी बोलल मला, मला दीड हजार चालू झालं, मला दीड हजार चालू झालं.
आता हिला कसं सांगावं आईला, किती समजावं ह्यांना, काय समजत नाही. आता हिचं वय बसत नाही काय नाही, उगाच काहीतरी.
A few moments later.
काय पेपरला बी काय बघण्यासारखं नाही. चला फाट्यावर नंतर जाऊन येतो. गाडीची चावी कुठं आहे? आईला इथंच ठेवली की मी चावी, कुठे गेली? I A I,
काय झालं?
अगं आय तिथे टेबलावर मी चावी ठेवली, आपली फोर व्हीलरची चावी कुठं आहे? दिसना झाली.
अरे तुझ्या बायकोने दिली चारचाकीची चावी, तिलाच विचारायचं जाऊन सनी.
आयला हिनं कुणाला दिली रे चावी? आता ती फॉर्म भराय गेली का यायची, कुणाला चावी दिली असन? आयला ह्या गाडी म्हणलं होतं पावसी म्हणून फाट्यावर फोर व्हीलरनं जावा म्हणलं. आयला, कवा येते काय माहित, आता ती फॉर्म भराय गेली, मला जायचं एकतर फाट्यावर.
A few moments later.
आयला कोणाला चावी दिली असन हिनं? आले अरे परे, अं, आपली गाडी कुठे गेली फोर व्हीलर?
हा. आओ पप्पा, ती एक माणूस आलता, मम्मीने दिली एक चावी आणि नेली त्याने आपली.
आयला म्हणलो होतं त्या फाट्यावरून शेतात जावं दार मोडायला, तर हिनं बी कुणाला चावी दिली काय माहिती. बरं मित्र कोण होता का ग? माझा मित्र कोण होता का तुला ओळख?
नव्हता.
चावी दिली हिनं.
अहो पप्पा, दुसराच माणूस होता.
बाबा आली बघ. अगं ती मी आईला विचारलं चावी कुठे आहे, परीला विचारतो चावी कुठे आहे, तर ती गाडी गायब आहे.
थांबा जरा, फोन आलाय मला. हॅलो, हा श्वेताचा नंबर होय?
पप्पा.
हा आहे की पाठ. अठ्ठ्याण्णव. बहीण माझी लाडकी, बहीण माझी लाडकी.
अं?
हा.
ही कसला तुझा नंबर अठ्ठ्याण्णव लाडकी बहीण माझी लाडकी बहीण माझी, ही काय भानगड आहे?
आओ पप्पा, सकाळची गोष्ट विसरलाव काय? अठ्ठ्याण्णव पंधराशे पंधराशे.
हे ती जाऊ दे तिकडं, लाडकी बहीण योजना आणि पंधराशे पंधराशे ती मला काय सांग नको. ती गाडी कुठे गेली मागास धरणं, मग डोक्याला टेन्शन, मला जायचंय बाहेर.
अहो तुम्ही रानात गेलताव का? तर माझी मैत्रीण सकाळ सकाळ आली आणि मला म्हणायला लागली की दर महिन्याला आता मला पंधराशे रुपये मिळायच्यात. मी म्हणलं कशाचे पंधराशे रुपये मिळायच्यात? तर मला तोऱ्यात म्हणली बहीण माझी लाडकी योजना, त्याचा मी फॉर्म भरलाय. आणि तोऱ्यात म्हणायला लागली की तुला भरता येत नसतो, तुला भरता येत नसतो. मी विचारलं मग तिला का भरता येत नाही मला फॉर्म? तर मला म्हणली तुझ्या दा घरात चार चाकी गाडी आहे म्हणून तुला भरता येत नाही. तुम्ही रानात नाही याच्यात टाकली गाडी विकून. आणि मग गेले फॉर्म भरायला आणि फॉर्म भरून येताना गेले तिच्या घरी आणि तिला तिला सांगितलं की तुझ्या नाकाडावर टिचून मी बी फॉर्म भरलाय आणि पाच लाखाची गाडी विकली म्हणून दर महिन्याला आता मला पंधराशे रुपये चालू होते म्हणून.
अगं बाई, पंधराशे रुपयासाठी तू पाच लाखाची गाडी विकली?
हम्म.
अ, तुला काय अकाल बिकाल हाय का नाही? त्या तुमच्या दोघीच्या भांडणात तिथं काय घरातली पाच लाखाची गाडी विकली तू. अरे देवा, उद्या सरकारने जर पंधरा हजार महिना चालू झाला तर तू घराची काय बसली.
पप्पा, मम्मी, लक्षात ठेवा, पंधराशे रुपयासाठी गाडी विकली, दहा हजार साठी ही घराची कर. नीट लक्षात ठेवा याच्यावर.